परत ते सेटअप लावायला लागेल. जाऊ दे आता आजच्या दिवस.
Hello hello. सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याची पूर्ण करून होत आहे. विशेषतः या मतदारसंघामध्ये महायुती आणि घटक पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार महेंद्र सदाशिव थोरवे धनुष्यबाण निशाणीवरती निवडणूक लढवित आहेत. ही निवडणूक लढवत असताना या मतदारसंघामध्ये 29 तारखेला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आतापर्यंत दिवसेंदिवस प्रचंड उत्साह कार्यकर्ते, नागरिक आणि मतदारांच्या मध्ये आहे. विशेषतः म्हणजे या राज्यामध्ये, या देशामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये त्या ठिकाणी सत्ता आहे. राज्यामध्ये सुद्धा मागच्या 2.5 वर्षाच्या कालखंडानंतर सत्ता बदलानंतर 2.5 वर्षांमध्ये सुद्धा केंद्रामध्ये सरकार असल्या कारणाने या राज्यामध्ये भरीव निधी राज्यामध्ये आला. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यानंतर अजितदादा पवारांनी या सरकारला स्वीकारलं, यांचे विचार स्वीकारले. सर्व स्तरामध्ये जो तालुक्याला सर्वांगीण विकास पाहिजे होता तो विकास जवळपास 2900 कोटीच्या आसपास या मतदारसंघामध्ये विकास. शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असतील, या योजनेचा लाभ मिळण्यासाठी सर्वांना सेवा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. विशेषतः म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून महिला सशक्तीकरणाचं जे धोरण ज्या पद्धतीने पाहिजे होतं ते आतापर्यंत कुणी त्या राज्यांमध्ये राबवलं नव्हतं. असं महिला सशक्तीकरण धोरण या राज्यामध्ये राबवल्याच्या नंतर या मतदारसंघामध्ये जवळ सर्व जाती धर्माच्या महिला असतील सर्वांना यामध्ये या योजनेचा लाभ मिळाला आणि त्याच्यामध्ये महिलांच्या मध्ये खूप आनंदाची बाब आणि समाधानी आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण जर सारासार जर विचार केला.
अनेक अशी विकास आतापर्यंत दिवसेंदिवस राज्य शासन चांगलं काम करतंय. काम केलेलं त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीच नाही. मग आता कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्यावरती, आमदार साहेबांच्यावरती टीका करायची आणि जनतेचं, मतदारांचं लक्ष विचलित. आणि म्हणून जनता ह्या वेळेला पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी त्या ठिकाणी संधी देतील. मला असं वाटतं काल त्यांची का परवा पत्रकार परिषद तुम्ही बघत नाही, परंतु जी मला काय जी माहिती मिळाली, मला जे समजलं, मला असं कळलं की त्यांनी असा मुद्दा घेतला की प्रशासकीय भवन, कर्जत चौक रोड आणि कोंढाणा धरण आणखीन ह्या ज्या काही त्यांनी त्यांच्या बाबतीमध्ये जी टीका केली की हे अगोदरच कामं मंजूर झाली होती. मग अगोदर कामं जर मंजूर झाली होती तर मग ह्या ज्या आमच्याकडे आता वर्क ऑर्डर आहेत या सगळ्या 2021 नंतरच्या आहेत. तुम्ही जर पाहायला मागितलं तर मी तुम्हाला देऊ शकेन, कारण मागची जी सार्वत्रिक निवडणूक जी झाली ती 2019ला झाली. मग 2019 गेलं, 2020 गेलं, 2021 आणि मग 2021च्या टायमामधला ह्या वर्क ऑर्डर आहेत, म्हणजे कार्य आदेश आहेत. आणि मग हे अशा टीका करायच्या आणि जनतेचं लक्ष विचलित करायचं. परंतु आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी केलेल्या विकास कामांचा या ठिकाणी तुम्हाला मी 84 पानांचा हा अहवाल आहे. हा अहवाल पत्रकारांच्या माध्यमातून जरा तुम्ही जरा पोस्टमॅनचं काम केलं तर फार बरं होईल. त्यांना जरा पाठवा, कारण आता जर समजा रजिस्टर पोस्टाने पाठवलं तर कदाचित त्यांच्या घरी 23 तारखेला पोहोचेल, 24 तारखेला पोहोचेल. कारण त्यांनी जर हा पाहितला तर मी अपक्ष उमेदवार या रायगड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद त्यांनी लढवली होती, उपाध्यक्ष म्हणून उरलं. त्यांनी जरा त्यांच्या जिल्हा परिषदच्या 2.5 वर्षाच्या कालखंडामधला पत्रकार साहेबांनी त्यांना विचारावं, जर अहवाल मागितला तर त्यांच्याकडनं जो जो अहवाल मागा की प्रकर्षाने ह्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून कुठलं असं भरीव काम झालं की स्वतःची सत्यनारायणाची पूजा असेल, गावकीची पूजा असेल, त्या पूजामध्ये जमवलेली गर्दी, जमवलेली माणसं, ती काय कार्ड वाटल्यानंतर सगळ्यांना वाटल्यानंतर सगळ्याच पक्षाची येतात जातात. राजकारण संपल्यानंतर कोण कोणाचा दोस्त नसतो, मित्र नसतो, शत्रू नसतो. परंतु काही त्यांनी विकास कामं केलेली नाहीयेत. दुसरे उमेदवार महाआघाडीचे आहेत, त्यांनी फक्त हायवे रोडला बॅनर लावण्याच्या पलीकडे त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही. कारण या मतदारसंघामधली जनता जी आहे, नागरिक आहेत, ते या मतदारसंघामध्ये काय पद्धतीचा विकास झाला, कुठला विकास झाला? कारण जर आपण जर चौकशी जर केली तर खाजगीमध्ये सार्वजनिक ठिकाणी आमदार साहेबांचाच बोलबाला आहे. आमदार साहेबांनी चांगलं काम केले, विकासाचं काम केलेलं आहे आणि पुन्हा एकदा पहिल्या टर्ममध्ये झालेली कामं पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये जनता त्यांना पुन्हा विधानसभेमध्ये निवडून देतील. कारण त्यांनी काल परवा जे केलेले जे काही जे आरोप आहेत हे सगळे आरोप मतदारांना, सुज्ञ नागरिकांना दिशाभूल करण्याचे आरोप आहेत. परंतु या मतदारसंघातली जनता, नागरिक, सर्वसामान्य माणूस सुज्ञ आहे, त्यांच्या या आरोपाला बली पडणार नाही. पुन्हा एकदा आणखी मला असं वाटतं भ्रष्टाचार, अमुक तमुक हे सगळे आरोप करतायत. काल परवा कडावला झालेला मी त्या गोष्टीतला साक्षीदार आहे. त्याची व्हिडिओ व्हायरल केली, व्हिडिओ व्हायरल केला माणसा, परंतु त्यांनी कोणाचं काम करावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु साधारण त्यांनी जरी आमदार साहेबांच्या बरोबर बोलण्यात काय अर्थ नाही, तुम्ही पुढे चला. परंतु अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता या ठिकाणी महायुतीचे बोलाल त्या त्या प्रश्नाची तुम्हाला या ठिकाणी आमचे मी विनंती करतो भाजपचे युवा नेते राजेशजी लाड.
नमस्कार सर्व पत्रकार मित्र.